शंभूराजे तुमच्यासाठी. खरं सांगू का? हे सज्जन हो, आई ऐका ना, तोफेचा गोळा लागला ना सरनोबतांना, धारातीर्थी पडले ना, मावळे सांगतात सरनोबत बोला. सरनोबत सांगतात माझा शंभूराजा आला ना, त्याला एकदा मिठी मारायला लावू मामाला, आणि त्याला एक सांग, आता सरनोबत नको म्हणू, मला बी शंभू राजे म्हणायचं होतं, मला एकदा त्याला शंभू म्हणायचं होतं, आणि त्याला म्हणावं मामा म्हणून मला मिठीत घे. काय वाटलं असं या क्षणाला? शंभू राजेंनी मिठी मारली, मामा म्हणून हाक मारली, अंतकरण दाटून आलं गड्या, तोफेचा गोळा लागला आणि सरनोबत हंबीरराव मोहिते खऱ्या अर्थानं या मातीत विलीन झाले. मातीसाठी गेली माणसं, स्वराज्यासाठी गेली. आजही सगळे मावळे जिवंत आहेत. दोन एक भारताच्या सीमेवर लढणारा सैनिक आणि कोणत्याही फळाची अपेक्षा न करता कष्ट करणारा इथला शेतकरी, म्हणजे प्रत्येक मावळा या ठिकाणी जिवंत आहे. लक्ष नाही का? थोडी आली शिव.